श्री जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्टकडून सर्वांना कळवण्यात येते की पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले देवीच्या गडाकडे येणारे सर्व रस्ते सुलभ रीतीने चालू करण्यात आलेले आहेत. तरी सर्व भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्ष.
महाराष्ट्रामध्ये देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी व माहूरगडची रेणुका माता हे तीन पूर्णपीठे व वणीची सप्तशृंगी माता हे अर्धपीठ. यातील माहूरगडच्या रेणुका मातेचाच अंशावतार म्हणजे mohtadevi.
रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्ष.
अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यापासून दहा किलोमीटरच्या अंतरावर mohtadevi देवस्थान आहे. जगदंबा सार्वजनिक ट्रस्ट mohte देवस्थान येथील जनसंपर्क अधिकारी श्री भीमरावजी खाडे साहेब व देवीचे सेवक व कर्मचारी श्री अंकुश रावजी ठोंबरे यांनी नवरात्र उत्सवाची पत्रिका देऊन आमंत्रित केले. या mohtadeviच्या मंदिरातच आज आपण करणार आहोत दर्शन, महापूजा व अन्नदान.
जैसी वत्सा लागी गाय तैसी या नाथांची माया, जैसी वत्सा लागी गाय तैसी या नाथांची माया. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका.
देवता ध्यानं जयन्ती मंगला काले भद्रकाले कपालिने क्षमा शिवा धात्रे स्वाहा स्वधा नमोस्तुते.
दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते.
जगदंबा मोहटा रेणुका देव्यै नमः. ध्याये ध्यानमनार्थे पुष्पक्षतानि समर्पयामि. सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. राजोपचारद्रव्यं समर्पयामि. नाभिर्मे चित्तं विज्ञानं वायुर्मे पचितिर्वसदा पांडव मे भगाः सौभाग्यां वसाः जङ्घाभ्यां पद्भ्यां धर्मोऽसि विश्राजा प्रतिष्ठिताः.
आनंद पांडव मे भगः सौभाग्यां धर्मोऽग् प्रतिष्ठिताः.
जगदंबा मोहटा रेणुका देव्यै नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
दुर्गे दुर्घट भारी तुझा विना संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारे.
वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जा महिषासुरामर्दि हो दैत्यासुरामर्दानी.
शर्वरी तारक संजीवनी जय देवी जय देवी.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी या नाथांची माया, जैसी वत्सा लागी गाय तैसी या नाथांची माया. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
पूजा पार पडल्यानंतर ऑफिसमध्ये सर्वांना चहा पाण्याची सोय करण्यात आली व येथे पूजेचे मानकरी व समस्त शिंदे परिवारांना मोहटादेवीची मूर्ती व फोटो फ्रेम भेट म्हणून देण्यात आली.
धावतची पायी वेगे धावतची पायी, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो
पूजा झाल्यानंतर आता वेळ होती देवीला महाप्रसाद दाखवण्याची.
कल्पवृक्षाची सावली.
तयार झालेला महाप्रसाद देवीच्या गाभाऱ्यापर्यंत असा वाजत गाजत नेला जातो.
सियानाथांची माया जैसी वत्सा लागी.
मंडपातून महाप्रसाद देवीच्या मंदिराकडे जात असताना सर्व हात वर करून देवीच्या जयघोषणा देत असतात.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माया.
महाप्रसाद देवीला दाखवून झाल्यानंतर सर्व भाविक भक्त महाप्रसादाचा आस्वाद घेतात.
माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
भक्तांच्या नवसाला पावणारे आई जगदंबा देवीचे दर्शन घेण्यासाठी नवरात्रात नऊ दिवस यात्रा भरते. याचमुळे भक्तमंडळींकडून वेळोवेळी मंदिराचा जीर्णोद्धार होत गेला. सध्याचं असणारं मोहटादेवीचं हे मंदिर हे संपूर्ण विश्वातील एकमेव श्रीयंत्राच्या आकाराचं सुमारे एक लाख चौरस फूट क्षेत्रफळ असणारं मंदिर आहे. चौसष्ट योगिनी, दश महाविद्या, अष्टभैरव, श्री गणेश, श्री दत्तात्रय, श्री सिद्धेश्वर महादेव, संत श्री भगवान बाबा, संत श्री वामनभाऊ महाराज यांच्या विधिपूर्वक स्थापनेने अधिष्ठान असणारं हे मंदिर आहे.
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
नवरात्रात वितरित होत असणाऱ्या या महाप्रसादाचे वाटप करण्यासाठी mohtadevi संस्थानाचे स्वयंसेवक अगदी स्वयंस्फूर्तीने काम करत असतात.
चहा देव भानमध्ये व्हा तुमच्या पंक्तीनं बाबा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने. माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका मा
mohtadevi च्या या पावनगडावर वासंतिक, शाकंभरी व शारदीय नवरात्र उत्सव साजरे केले जातात व यातील शारदीय नवरात्र उत्सव हा प्रमुख मानला जातो. नवरात्र उत्सवात mohtadevi गडावर स्वयंस्फूर्तीने काम करणारे सर्व स्वयंसेवक हे देवीचे निस्सीम भक्त आहेत व जणू काय देवीकडूनच काम करण्याची ऊर्जा त्यांना मिळत असते.
सगळ्याला बोला जगदंबा माता की, रेणुका माता की जय.
आ ना आ ना रे दी. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माय, जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथ
मंजुळेचा तुरा खोवविला, तुळशी मंजुळेचा विठ्ठल देखिला उभा
रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
शारदीय नवरात्र उत्सवात गडावर हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळते.
हा केसरशी घाई घाई, हा केसरशी घाई घाई, वेगे धावतची पायी, वेगे धावतची पायी. आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. हे आता मोहटा माता की.
माझ्या मनात बसली ग, श्रीरामाची मूर्त माझ्या मनात बसली ग. सुंदर दिसली डोळ्यात टसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात टसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्त माझ्या मनात बसली ग. श्रीरामाची मूर्त माझ्या मनात बसली ग.
बोल जगदंबा माता की. हातवर करा, शूटिंग काढून राहिले तर. बोल रेणुका माता की, जगदंबा माता की.
माऊली माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली.
सर्व भक्तजनांचं जेवण झाल्यानंतर समस्त शिंदे परिवारानेही महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माया, जैसी वत्सा लागी गाय
सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वाटून झाल्यानंतर स्वयंसेवकांनीही महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
कल्पवृक्षाची सावली. हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
संपूर्ण नवरात्र उत्सवात स्वयंस्फूर्तीने काम करणाऱ्या या स्वयंसेवकांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत.
हा केसरशी घाई घाई, हा केसरशी घाई घाई, वेगे धावतची पायी, वेगे धावतची पायी. आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात. माझी रेणुका माऊली, कल्प
कस काय दर्शन झालं आज?
कसलं काय करते?
कोणाच्या हस्ते पूजा झाली?
बारकू मावशी आणि संतोष.
अच्छा, तुला कसं वाटलं इथं येऊन?
खूप छान.
तुमच्या मम्मी पप्पाच्या हस्ते पूजा झाल्याबद्दल?
हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची नाथांची माया, जैसी वत्सा लागी गाय तैसी या नाथांची माया, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हा केसरशी घाई घाई, हा केसरशी घाई घाई, वेगे धावतची पायी वेगे.